पूर्वी श्रावणातील भाज्या म्हणून वेगवेगळ्या भाज्या खाऊन लोक निरोगी आनंदी जीवन जगायचे. जर आघाड्याची भाजी आपण मेथीची भाजी बनवून खाल्ली असेल की जर खाल्ली तर यामुळे वाताचे रोग ठीक होतात, पित्ताच्या समस्या ठीक होतात, पचन क्रियेच्या जेवढ्या समस्या आहेत, पचन संस्थेचे जेवढ्या विकार आहेत हे पूर्ण ठीक होतात, पोटाच्या समस्या दूर होतात. आघाडा ही वनस्पती शरीरासाठी खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना डोळ्याच्या समस्या आहेत वेगवेगळ्या, ह्या डोळ्याच्या समस्या असणाऱ्या लोकांनी जर आघाड्याचं पान घेतलं, तोडून स्वच्छ धुतलं, हातामध्ये असं चुरा, ह्याच्यात दोन दोन थेंब डोळ्यामध्ये रस टाका. हा दोन दोन थेंब रस डोळ्याचे भरपूर विकार ठीक करतो. आघाडीची मुळी असेल, मुळी चेचा आहे तर रस काढा आणि डोळ्यामध्ये दोन दोन थेंब टाका, हे डोळ्याचे भरपूर.